तर अगदी शेवटच्या टोकावर बांद्र्यापर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आपल्याला या वेस्टर्न एक्सप्रेसवेवर करायची आहे. त्याचं काम विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. या प्रकल्पाचं सगळ्यात चांगली गोष्ट जर काही असेल तर MMR रिजनमध्ये पहिल्यांदा डबल डेकर ब्रिज देखील याच टप्प्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की फ्लायओव्हर आणि मेट्रो ही एका पिलरवर किंवा एका स्ट्रक्चरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते, ज्याच्यामुळे विशेषतः मीरा भाईंदरसारखा जो आपला एरिया आहे याच्या डिकंजेशनच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा टप्पा होणार आहे. पलीकडे आपल्याला कल्पना आहे की डोंगरीपर्यंत हा सगळा टप्पा नेताजी सुभाषचंद्रपासनं मैदानापासनं जाणार आहे आणि तिकडे याचंच एक्सटेन्शन हे विरारपर्यंत आपण नेतो, म्हणजे लवकरच विरारपर्यंत आपल्याला या ठिकाणी मेट्रोचा प्रवास करता येईल. त्यासोबत विविध प्रकारच्या कनेक्टिव्हिटीने या सगळ्या मेट्रो आपापसात जोडल्या जात आहेत आणि म्हणून लोकांना एंड टू एंड सोल्युशन या माध्यमातून मिळत आहे. मी MMRDAचं या ठिकाणी अभिनंदन करतो की MMRDAने हा टप्पा सुरू केला. अधिक वेगानं आता याच्या पुढे आम्ही काम करू आणि यावर्षी 50 किलोमीटर, पुढच्या वर्षी 62 किलोमीटर अशा प्रकारचे टप्पे हे आपण ठरवलेले आहेत की एवढं नेटवर्क आपण डिलिव्हर करू आणि मेजर नेटवर्क जे आपण 2019 पासनं सुरू केलेलं आहे 15 ते 19च्या मध्ये, हे सगळं नेटवर्क 27च्या शेवटापर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे, जेणेकरून मुंबईमध्ये आणि MMR रिजनमध्ये लोकांना प्रवासाकरता अत्यंत त्या ठिकाणी फायदा होईल. आज मी MMRDAचं या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो.
सर, तुम्ही जसं सांगितलं की विरारपर्यंत हा प्रकल्प सुरू होतोय, मात्र आपलं वाढवण प्रकल्प देखील पुढे आहे, तर पुढेचा टप्पा वाढवण्यासंदर्भात काही आहे?
जरूर त्याचाही विचार करू. तसं वाढवणजवळ आपली बुलेट ट्रेनचं स्टेशन देखील येत आहे, त्यामुळे त्याच्याशी काही इंटिग्रेशन हे आपल्याला मेट्रोचं करावंच लागणार आहे. त्या संदर्भातलं प्लॅनिंग आपलं चाललेलं आहे.
Sir, coastal road connect होतोय, ज्या पद्धतीने कोस्टल रोड येतोय तो मीरा भाईंदरपर्यंत येणार आहे, तो देखील मेट्रोला कनेक्ट करणार आहात का, का कसं असणार आहे?
आज तिघे
निश्चितपणे त्याही संदर्भात आम्ही विचार करतो आहोत किंवा काही ठिकाणी जेव्हा आपण पलीकडे याला जाणार आहोत विरारला, त्यावेळी काही ड्युएल स्ट्रक्चर्स तयार करता येतील का या संदर्भात मागे देखील आम्ही त्याची पडताळणी केली आहे, त्यामुळे तशी पडताळणी निश्चितपणे आम्ही करू.
सर, आज तिघेही जण एकत्रितरित्या या प्रकल्पाच्या टेस्टिंगसाठी आलेला आहात.
सर, तुम्ही याची सर
Eknath Shinde सुद्धा आहेत. ठाण्यामध्ये जाणारी ही पहिली मेट्रो असेल. ठाण्याच्या दृष्टीने ठाणे आणि मुंबईला जोडणारा हा किती महत्त्वाचा प्रकल्प तुमच्या दृष्टीने आहे ठाणेकरांसाठी?
खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी विस्तृतपणे याची माहिती दिलेली आहे आणि ही जी भाईंदर आणि काशीगाव अंधेरी ही मेट्रो जी होती ही पहिली MMR मधली डबल डेकर मेट्रो आहे आणि त्यामुळे या मेट्रोमुळे वेस्टर्न लाईनची जी ट्रॅफिक आहे ती कमी होईल. मेट्रो 2Aला जोडू, मेट्रो 7ला जोडू, मेट्रो 7Aला जोडू आणि त्याचबरोबर वडाळावरून आलेली गायमुखपर्यंत मेट्रो 4 4A.
दरम्यान दहिसर ते भाईंदर मेट्रोची तांत्रिक चाचणी झालेली आहे आणि त्याचबरोबर लवकरच डिसेंबरपर्यंत दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रो मुंबईकरांच्या सेवेत असेल.